आपल्या या देशामध्ये लोकसभेचे जे इलेक्शन आता लागणार आहे 2024मध्ये आणि त्यांच्यासाठी आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये 48च्या 48 जागा या जागेवरती आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे प्रत्येक लोकसभेमध्ये सभा घेत आहेत आणि त्यांच्या लाखाच्या वर सभा आज होत आहेत. आपण सुद्धा मीडियावर पाहिलं असेल, नागपूरच्या सभा झाला, प्रत्येक ठिकाणी मोठ्या मोठ्या सभा होत आहेत. जर समजा आमची आघाडी झाली तर आघाडीच्या आम्ही इमानदारीपणे काम करू. रामटेकला 1 तारखेची सभा आहे. 1 तारखेची सभा ही रामटेकची अशी इतिहास घडवणारी ही सभा होणार आहे आणि याच माध्यमातून आमची रामटेकला सुद्धा मागणी राहील की रामटेकची सीट जरी युती झाली, आघाडी झाली, तर आघाडीमध्ये हे सीट वंचित बहुजन आघाडीला मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही संपूर्ण कार्यकर्ते, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे उपाध्यक्ष सर्व आम्ही ताकदीने हे सीट मागण्यासाठी प्रयत्न करू आणि जिंकून आणण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करणार आहोत. जर सीट हे जर दुसऱ्या काँग्रेसला किंवा सेनेला सुद्धा गेली तरी आमची वंचित बहुजन आघाडी ही त्यांच्या पाठीमागे राहून हे सीट ताकदीने आम्ही या 24च्या इलेक्शनमध्ये आम्ही हे रामटेक सीट सुद्धा आम्ही जिंकून आणू. त्याच पद्धतीने सांगतो मला, हेच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा आम्हाला जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करून पूर्ण आमची महाराष्ट्राची टीम आहे हे सुद्धा आघाडीमध्ये ज्या ज्या सीटा आम्हाला मिळतील त्या सीटा सुद्धा आम्ही लढवू आणि व्यतिरिक्त ज्यांना काँग्रेसला आणि सेनेला सुद्धा सीटं जातील त्या सीटा सुद्धा आम्ही ताकदीनं आमची वंचित बहुजन आघाडी हे महाराष्ट्रामध्ये ताकदीनं काम करून संपूर्ण सीटा कशा निवडून येतील यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करणार आहोत.